सुंदर असं मैदान पार पडलं. ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वाठारकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ 350 बैलगाडी मालकांनी काल सहभाग नोंदवला. काल सगळे गट पळाले आणि पाऊस आला, त्यामुळे या ठिकाणी कालचं मैदान थांबवलं आणि आज या ठिकाणी सगळे सेमी 7 सेमी आणि फायनल या ठिकाणी आज घेतलं. आज या ठिकाणी 7 सेमी पार पडले. त्यामध्ये कमिटीने आयोजकांनी निर्णय घेतला की क्वार्टर फायनल जे बक्षीस होतं त्या बक्षिसामध्ये वाढ केली. क्वार्टर फायनल या ठिकाणी 1 नंबरचं बक्षीस 5,000 रुपये ठेवलं, 2 ला 4, 3 ला 3 आणि खालील सगळे बक्षीस 2-2 हजार रुपये ठेवले. क्वार्टर फायनल निकाल या ठिकाणी पहिला घोषित करत जातोय. क्वार्टर फायनलला 3 गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाल्या. पहिली गाडी उत्तेजनार्थ अंबिका प्रसन्न सोमनाथ शेठ वांगी ही क्वार्टर फायनलला उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र ठरली. दुसरी क्वार्टर फायनलला गाडी पात्र ठरली उत्तेजनार्थ तास क्रमांक 1 नवली गाडी भैरवनाथ प्रसन्न हिंदकेसरी संभाबा काले ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र ठरली. तिसरी गाडी उत्तेजनार्थ पात्र ठरली तास क्रमांक 2 धावलेली गाडी गोरक्षनाथ प्रसन्न नागपंचमी 32 सिराळा ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र ठरली. आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल मैदानातील चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक 7 नवली गाडी अण्णा पाटील काले ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलला चौथ्या क्रमांकाला उतरली. क्वार्टर फायनल आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 6 वर नवली गाडी सावकार सर्जा ग्रुप रेठरे बुद्रुक ही गाडी आजच्या मैदानाला 3 नंबरसाठी पात्र ठरली. क्वार्टर फायनल आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 4 वर नवली गाडी श्री कृष्णमाई प्रसन्न यमाई प्रसन्न कालभैरव प्रसन्न कराड या गाडीचा दुसरा क्रमांकाला. आणि क्वार्टर फायनल मैदानातील आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी बडवा प्रसन्न माई किरण बिसे रिसवड ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला.
रमेश मंडके गुरसळ यांच्याकडून समालोचना 500.
जीवा बैलाचे मालक रमेश मंडके गुरसळ यांच्याकडून या ठिकाणी समालोचकांना 500 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आलं. आपल्या मनापासून धन्यवाद आहे. फायनलचा निकाल ऐका. आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी या ठिकाणी 7 गाड्या पळाल्या. 7 गाड्यामध्ये या ठिकाणी रणसंग्राम पाहायला मिळाला. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 7 वर नवली गाडी श्रीषा गावडे, आराध्या शेळके तांबे, कृष्णराज सुशील कुमार कचरे साखराळे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीषा गावडे तांबवे, आद्या सेके तांबवे आणि रायबान फॅन्स क्लब तांबवेकरांचा रायबान पाल आणि त्यांच्यासोबत कृष्ण सुनील कुमार कचरे साखराळे साखराळकरांचा रायबा पळाला. रायबा आणि रायबान आजच्या या वाटारकरांच्या मैदानातला 7व्या क्रमांकाचे या ठिकाणी मानकरी ठरले.
वाठार केसरी मैदानातील भव्य आणि दिव्य अशा मैदानातील आजच्या मैदानातील आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वर नोंदली गाडी सद्गुरू शंकर महाराज प्रसन्न सैतान फॅन्स क्लब गोडोली या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कापिलकरांचा घरचा साज पाहिला. लक्ष आणि बाजी, बाजी आणि लक्षाची गाडी आजच्या या वाटारकरांच्या मैदानातली 6 नंबरची मानकर ठरली.
ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील पाचवा क्रमांक पटकावला. दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 5 आणि तास क्रमांक 6 या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी 4 आणि 5 नंबरचा या ठिकाणी दोन्ही बक्षीस समान या ठिकाणी घोषित केले जाते. आजच्या मैदानातील पाचवा आणि चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 नवली गाडी भैरव प्रसन्न बबलू यादव चचेगाव आणि तास क्रमांक 5 नवली गाडी SM group Karad या दोन्ही गाड्यांना 4 आणि 5 दोन्ही या ठिकाणी नंबर सामना घोषित केले आहेत.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 6 वरनं बबलू यादव चचेगावकरांचा राणा आणि त्यांच्यासोबत बाळा पलवान यागावकरांचा बागड आणि दुसरी गाडी या ठिकाणी चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाची मानकर ठरली. गोंदाड्यावर गोनसे, गोनसेकरांचे बुलट आणि त्यांच्यासोबत अनिल मारोगडे यांचा नखऱ्या, नखऱ्या बुलट राणा आणि बागड आजच्या या वाटारकरांच्या मैदानातले 4 आणि 5 या ठिकाणी विभागून मानकर ठरलेले आहेत.
कराड तालुक्यामधलं एक नामवंत मैदान ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानातील तिसरा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 3 वर नळली गाडी बडेवा प्रसन्न माई किरण बिसे रिसवड या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच अर्जुन पाटील भागायचीवाडी, कुमारी माही किरण बिसे रिसवडकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत भैया संदीप पेटनाका, शिवराज गायकवाड या कांबरे यांचा हरण्या, हरण्या आणि सुंदरची गाडी सुंदर अशी गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानातील जहांगीर पलवान वाघेर यांचा हरण्या, हरण्या आणि सुंदर आजच्या या मैदानातील 3 नंबरचे या ठिकाणी मानकर ठरले.
कराड तालुक्यामधलं एक नामवंत मैदान म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचे वाठारकरांचं भव्य दिव्य मैदान. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 नवली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विशाल यादव दबंग ग्रुप कालेकरांचा टग्या पाहिला आणि त्यांच्यासोबत सावकार ग्रुप रेटरेकरांचा सावकार. टग्या आणि सावकारची गाडी आजच्या या वाटारकरांच्या मैदानातील 2 नंबरची या ठिकाणी मानकर ठरले.
कराड तालुक्यामधलं एक नामवंत मैदान या बैलगाडी क्षेत्रामध्ये खरोखर आपल्या गावचं नाव इथून पुढे या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आवर्जून घेतलं जाणार असं या ठिकाणी वाठारकरांचं एक भव्य दिव्य मैदान ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं. वाठार केसरी 2025 आणि वाठार केसरीचा मान पटकवला. तास क्रमांक 2 नवी गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा या ठिकाणी बकासूर पाल आणि त्यांच्यासोबत अमरावती जिगरी ग्रुप अमरावती, वडोली निळेश्वर सुर्ली आणि महाराष्ट्र राज्य महाराज फॅन्स क्लब यांचा या ठिकाणी महाराज पाला. महाराज आणि बकासूर आजच्या या वाटारकरांच्या मैदानातील एक नंबरचे आणि रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकर ठरले.
विजयी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. मैदान या ठिकाणी संपलेलं आहे.